हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये सगळ्यांचे मनापासून स्वागत आहे. आणि आजचा वार आहे शुक्रवार, अर्थातच आज दोन स्पेशल गोष्टी आहेत. दोन कोणत्या? तर आज आहे वुमेन्स डे आणि इंटरनॅशनल वुमेन्स डे, त्याचबरोबर महाशिवरात्री. तर वुमेन्स डे स्पेशल जो व्हिडिओ होता आमच्या स्कूलमध्ये सेलिब्रेट केलेला, तो मी कालच टाकलेला आहे. पहिला नसेल तर नक्की पाहून घ्या. त्याचबरोबर आज महाशिवरात्री आहे आणि आमच्याकडे gajanan महाराजांच्या पादुका, चांदीच्या पादुका आलेल्या आहेत घरी. तर आमच्या आईंनी आणलेल्या आहेत त्या, म्हणजे आमच्या ताईंनी दिल्या आहेत. तर त्या जेव्हा गावावरून आल्या तेव्हा त्यांनी येताना आणलेल्या आहेत. आता त्याचा अभिषेक करून आम्ही पूजा करणार आहोत. त्यासोबतच मी यात्रेतून जी विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आणलेली होती तिलासुद्धा अभिषेक करून तिची पूजा करणार आहोत. आणि अर्थात महादेवाची पिंडी, त्यालासुद्धा अभिषेक आज थोडक्यात करणार आहे. पण हे सगळं मी नाही करणार, तर करणार आहे गौरांग, त्याच्या हस्ते करणार आहे. आणि बघूयात आता तो कसा करतोय. आणि चला तर मग व्हिडिओ कंटिन्यू पहा. इंटरनॅशनल वुमेन्स डेच्या हार्दिक शुभेच्छा, महाशिवरात्रीच्या शुभेच्छा. सगळ्यांनी आपापली काळजी घ्या. चला मग व्हिडिओ कंटिन्यू पहा. हा आहे दिवस गुरुवारचा संध्याकाळचा. तर आमच्याकडे की नाही राजगिरा शिल्लक होत्या. मग आई काय म्हणाल्या की आपण राजगिऱ्याचे लाडू किंवा वडी काही करूया, ते आहेत ते राजगिरा उपयोगी तर आणले आणायला हवेत. तर बरेच दिवस झाले, जवळ वर्ष दीड वर्ष झालं हे राजगिरा होते आमच्याकडे, करायचा योग नाही आला. पण मग आता करायला घेतलं आहे. सगळ्यात आधी हे राजगिरा फुलवावे लागतात. तर इथे मी भाजून घेत आहे आधी, म्हणजे फुलवून घेत आहे, सॉरी, या लाया राजगिऱ्याच्या राया लाया फुलवून घेत आहे. मोठा गॅस करावा लागतो, म्हणजे ते जर व्यवस्थित भाजलं तरच फुललं जातं. अशा प्रकारे वरती कापड धरावं लागतं, नाहीतर सगळं कट्ट्यावरती गॅसवरती पसरतं. तर गौरांगला आज आणली बॅट, कशी आणली ते ऐका.
टी व्हीला वगैरे जर लागलं तर?
सारी उलटे बॅटिंग
बघू बॅट दाखव चल आपल्याला. सांग कशी घेतलीस,
कुठे म्हणजे
कशी काय बॅट घेतलीस?
विकली मार्केटला तीनशे चाळीस झाले, त्यातले दोनशे माझ्या बॅटीला घाल.
होय, आवडली का बॅट?
हो, एक नंबर आहे. हार्दिक पांड्या आणि एम एस धोनी.
बरं, ह्यातनं तू काय शिकला?
आ?
ह्यातनं काय शिकलास?
मी विकली मार्केटमध्ये कष्ट करून ते पैसे कमवले आणि मग बॅट आणली. आणि सगळ्यांनी आजच घेतलंय कारण मग टाक.
सहज माहिती का कुठली गोष्ट?
नाही, कष्ट केल्याशिवाय काहीच मिळत नाही.
नक्की का?
तिथे माझ्या मित्राची बॅट, आम्ही दोघांनी एकाच दुकानात घेतला.
किती रुपयाला घेतली सांग?
आमच्या दोघांचे पण दोनशे दोनशे.
तर ह्या बघा सगळ्या लाह्या फुलवून झालेल्या आहेत आणि ह्या पाखडाव्या लागतात.
हो.
आता पाखडायचं काम आई करणार आहेत.
हलकं तर लागतंय, म्हणजे हलकं लागतंय, काय काय नाहीत फुलले पण कुरकुरीत आहेत.
म्हणजे जे असे राहिले असतील ना कण अगदी कडक असतात आहे तशा लाह्या राहिल्या असतील ना, लाह्या नाही सॉरी ते राजगिरा, तर ते असं मागे राहतं आणि पुढे फक्त फुललेल्या येतात. आणि इकडे बघा साईडला हे बाल बाजारातनं आणलेल्या काही वस्तू थोड्या भरल्या ठेवल्या, थोड्या राहिल्या आहेत तिथेच. आता हे बघा हे कसं सगळं फुलल्यावरती कसं उडतं. तर हे आता स्वच्छ करून घेते मी सगळ्यात आधी. तर हे बघा सगळा कट्टा गॅस वगैरे आणि बांगड्या मी काढून ठेवल्या. काय होतं भाजताना की नाही बांगड्या गरम होत होत्या आणि त्याचे चटके लागत होते, त्यामुळे बांगड्या मी काढून ठेवलेल्या होत्या एका हातातल्या भाज भाजताना किंवा लाह्या फुलवताना, नंतर मग घालून घेणार आहे. आणि बघा इकडे चाललेलं आहे पाखडायचं काम, बघा तुम्ही ते मागे बघू शकता. आणि हा जो गूळ आहे ना तर हा दुसरा दिवस आहे आता शुक्रवारचा. तर वड्या करायला घेतल्या, हा गूळ काढला तर बघा पूर्ण खराब झालेला आहे. हा एक किलोचा गुळाची ढेप आहे आणि पूर्ण खराब झालेली आहे. तुम्ही इथे बघू शकता कसे छिद्र पडलेत आणि वरती असं भुरा येतो ना किंवा बुरशी येते ना, तसं सगळं हाताला लागत होतं, वासही येत होता थोडाफार. आणि हा कधी एक आठ ते दहाच दिवस झालेत हे सामानातून आणलेला आहे गूळ, तर पूर्ण आता टाकून द्यावा लागणार आहे. तर दुसरा गूळ मी इथे घेतला आणि अंदाजाने इथे घेतलेला आहे. आता मी इथे तूप घेतलं पहिल्यांदा कढईमध्ये मेल्ट करून घेतलं, याच्यामध्ये गूळ टाकला, किंचितसं पाणी टाकलं आणि गूळ मेल्ट करून घेणार आहे. म्हणजे त्याचं थोडंसं पाक, साखरेसारखा पाकाला, साखरेच्या पाकाला जसा वेळ लागतो तसा याला लागत नाही, लवकर होतो, फक्त मेल्ट होण्याची गरज असते. आणि हा गूळसुद्धा असा मऊसूद होता, त्यामुळे अजिबातच वेळ नाही लागला. तर बघा एक दहाच मिनिटात वड्या झाल्या. तर थोडंसं शेंगदाण्याचं कूट गूळ मेल्ट होईपर्यंत बारीक गॅस ठेवला मी आणि इथे शेंगदाण्याचं कूट संपलेलं होतं ते करून घेते. तर इथे तेच काम माझं चाललेलं आहे मिक्सरवर. आणि तोपर्यंत अगदी दोन ते तीन मिनिटामध्ये इथे गूळ मेल्टच झाला. त्याच्यात पाणी घातलेलं होतं त्यामुळे, म्हणजे थेंबरच पाणी घातलं, त्यामुळे असं काही पुढे वगैरे नाही गेला. तर इथे बघा वाटीनं अंदाज घेत घेत, म्हणजे जेवढ्या लाह्या त्यात बसतील तेवढंच मी वाटीनं घालत होते हलवत हलवत, कारण जास्त जर झालं ना तर ते फकफकीत होणार आणि कमी पडून चालणार नाही, मग ते मिक्स व्हायला किंवा आळून यायला वेळ लागणार. तर इथे सगळं मी ते थापून घेतलं बघा मिश्रण छान असं ताटामध्ये आणि परातीमध्ये राहिलेलं. तरी लाह्या अजून थोड्या शिल्लक राहिलेल्याच आहेत, दोन तीन वाट्या. तर इथे बघा थापून घेतलं मी, तूप लावलेलं होतं आधी खाली प्लेटला ताटाला, आणि मग एक थोड्या पाच मिनिटानंतर वड्या पाडल्या, लगेच नाही, नाहीतर मग ते असं उकललं जातं.
राजगिऱ्याचं काम खूप नाजूक असतं आणि बुंदीचं पण एक तसंच असतं बघा, बुंदीचे लाडूचं वगैरे. तर इथे झाल्या वड्या. आता कशा झाल्या आहेत तुम्हाला मी इथे दाखवते बघा. अ, अगदी निघत होत्या सहज, त्याचा काहीच प्रश्न नाही. अ, मऊच झालेल्या, अगदी कडकही नाही झाल्या, म्हणजे असं चावायला अवघड वगैरे, अगदी हव्या तशा झालेल्या होत्या, खुसखुशीत पण थोड्या मऊ अशा, चवीला एक नंबर.
काय ते विसरले मला.
इथे बघा आता चाललेलं आहे अ, महाशिवरात्रीची पूजा.
ओम भूर्भुवः
ओम भूर्भुवस्वः तस्य तूर्वरेण्यं
तुम्हाला मी मगाशी सांगितलं त्यानुसार.
तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्.
भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्.
ओम भूर्भुवः स्वः तस्य वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्.
ओम भूर्भुवस्वः तस्य तूर्वरेण्यं भर्गो दे भर्गदेवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्.
घे पळीनं पाणी घेत, सांडायचं नाही खाली.
पहिलं किती असतं? ओम
ओम केशवाय नमः.
ओम केशवाय नमः.
ओम माधवाय नमः.
ओम माधवाय नमः.
ओम गोविंदाय नमः.
ओम गोविंदाय नमः.
हा, आता सोडबा झाला तीन वेळा. पळीनं सोडायचं पाणी. आता ती महादेवाची पिंड घे, ठेव. आता टी व्ही बंद करणे आरू.
एक
उत्तरेला तोंड असतं काय? उत्तर दिशा कुठली?
तर
हा, ही माझ्या मागची, तुझ्या डाव्या साईडला ती. हा उतार कायम उत्तरेला असतो. हा, आता दोन वेळा हे पाणी घाल. ओम नमः शिवाय म्हण.
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय.
आता दोन वेळा पंचामृत घाल.
इकडे हेच घाल.
पळीनच घालायचं. हं. ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय.
आता साधं पाणी घाल, पळीनच घाल.
ओम नमः शिवाय.
स्वच्छ कर पिंड म्हणत म्हणत. ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय.
ठेव. सांगते की आता हे महादेवाच.
आई कुंकू लावायचं राहिलं देवाला.
हां, तर इथे गौरांगने अभिषेक घातला महादेवाच्या पिंडीला आणि मी इथे खाली अक्षदा ठेवून त्याची पूजा करून घेते.
कुंकू लावायचं.
आता फुलं जरा वेळानं मिळाली मला, त्यामुळे थोडी उशिरा मी वाहिलेली आहेत. तुम्हाला पुढे दाखवते. नैवेद्य दाखवला नुकत्याच केलेल्या राजगिऱ्यांच्या लाडूचा, वडीचा. आता इथे विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती यात्रेतून आणलेली, तर तिलासुद्धा अभि अभिषेक घालून घेऊया म्हणलं, म्हणजे लागलीच आपल्याला ते म्हणजे देव्हाऱ्यात ठेवून आपली रोजची पूजा तरी होईल. तर इथे गौरांगचं चाललेलं आहे. आर्या पण होती मदतीला, काय लागलं तर आणून वगैरे देत होती. तर विठ्ठल रुक्मिणीची सुद्धा पूजा झाली. आता वेळ आली आहे ती हे बघा, ह्या पादुका चांदीच्या आहेत, आमच्या स्वातीताईंनी पाठवून दिलेल्या आहेत आईंजवळ. तर आता याची पूजा करायची आहे, अभिषेक
आता बोते असं.
गण गण गणात बोधे
करायचा आहे. तर अथर्वशीर्ष म्हणावं लागतं एकवीस वेळा, ते मी म्हणत होते
आता अथर्व शीर्ष म्हणणार मी. काय म्हणणार?
अथर्वशीर्ष.
हा, किती वेळा?
आणि हा गौरांग अभिषेक घालत होता.
एकवीस वेळा.
एकवीस वेळा म्हणणार, एक तास लागेल.
हा.
आणि एकदा म्हणून झालं की हा शेंगदाणा उचलून या वाटीत टाकायचा. हे एकवीस शेंगदाणे आहेत. एकदा म्हणून झालं अथर्वशीर्ष की तो ह्यात टाकायचा.
मा-
ते काम आरू करणार.
हा, नाही मी करत नाही, मी करत.
तूप घालायचं काम कंटिन्यू करायचं, थांबायचं नसतं.
एक झालं की.
पटपट नाही घालायचं, तसं हळूहळू घातलं तरी चालतंय. एक हळूहळू घालायचं मी म्हणेपर्यंत, कारण एकवीस वेळा म्हणायचे. मग
हे तुझं एकदा झालं की मी घालणार ना.
हे पाणी आरो हे सुद्धा हे करून आपण दुसरं नवीन पाणी घेऊया.
म्हणजे एकदा झालं की एकदा घालायचं ना दोन्ही पण? एकदा झालं की दोन्ही पण एकदाच घालायचं.
हा, मग कधीतरी पंचामृत घालायचं मधनं दोन तीन वेळा, पुन्हा पाणी घालायचं. चालतंय. ह्यात अथर्वशीर्ष म्हणून झालं की हा शेंगदाणा उचलून ह्याच्यात टाकायचा. ओम नमस्ते गणपते त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि त्वमेव केवलं कर्तासि त्वमेव केवलं धर्तासि त्वमेव केवलं हर्तासि त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्म जगदिदं त्वत्तस्तिष्ठति सर्वं जगदिदं त्वयि लयमेष्यति. गुणत्रयातीतः त्वं देहत्रयातीता त्वं कालत्रयातीतः त्वं मूलाधारस्थितोऽसि नित्यं त्वं शक्तित्रयात्मकः त्वां योगिनो ध्यायन्ति नित्यं. त्वं ब्रह्मा त्वं विष्णु त्वं रुद्र त्वं इंद्र त्वम् अग्निस्त्वं वायुस्त्वं सूर्यस्त्वं चंद्रमास्त्वं ब्रह्मभूर्भुवस्सरो. गणादीं पूर्वमुच्चार्य वर्णादीं तदनन्तरम् अनुस्वार परतरः अर्धेन्दुलसितम् एतत्तव मनुस्वरूपं गकारः. तर बघा, नंतर मला फुले मिळाली आणि मी आता ती वाहत आहे इथे देवाला. तर छान अशी फुलं वाहिल्याशिवाय खरं पूजा अशी वाटत नाही. निदान जर एखादा सणवार किंवा महत्त्वाचा दिवस असेल ना, त्या दिवशी तर फुलं लागतातच, म्हणजे ते छानच नाही वाटत नाही तर. तर मिळालेली आहेत फुलं फायनली. आणि खिचडी वगैरे सुद्धा आता करायची आहे आणि खायची आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ हे कमेंट करून सांगायला विसरू नका. नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि भेटूयात मग आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत eat healthy, stay healthy, take care and bye. And once again all ladies wish you a very happy International Women's Day. Bye bye.